नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर जेवण वगैरे सगळं काही झालेलं आहे, भांडी घासून हे सगळं झालंय. आता वाजलेले आहेत नऊ, सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि चहा बनवायचं काम चालू आहे माझ्या इकडं. चहा आपला उकळतोय छानपैकी. आमच्या ह्यांची चहाची फरमाईश आहे. कुठं गेले? जेवण वगैरे झाले आणि जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने सांगितले चहा बनव म्हणून.
हम्म, मस्तपैकी अच्छा
आणि कसं ब्लँकेट हातरले पांघरायचंच खाली.
गडीभर आराम खाली असं हॉलमध्ये झोपावं वाटतं, मस्त वाटतं. असं वर कौलं बघत कौलं वापायची बघायचं, छान वाटतं. हम्म? <laughs> असं ते आज निवांत होतं, घरीच होतं निवांत.
ओय घरीच होतो.
दुपारनंतर ग आज आलो, हातच लय खांजवतो हो का, लाल लाल झाला हात खांजून खांजून. काय झाले काय नको हाताला माझ्या, नको नको झाले ह्या खांजून खांजून हात. म्हणजे खरं चेष्टा करत ना हो का, लईच खांजावतोय हात.
लय पैसे येणार आहेत का?
नाही पैसे येत असले नाही येत, खांजावतात हातपाय.
नाही थंडी चालू आहे ना त्याच्यामुळं.
हम्म.
<laughs>
तर काय नाही, निवांत बसलेलो मस्तपैकी. तर मग ही म्हणले काढते खड काढून
बसला नव्हता द्या जांभळे. आणि मग चहा कशाला प्यायचा तुम्हाला?
प्यायचा असाच, तलब झाली की प्यावा लागतो. कसं आता आता चहा पिलं की कसं म्हण, आता किती वाजल्यात?
लय चहाचा नाद आहे. हे हे जर
नऊ वाजल्यात, दहा अकरा दहा नऊ चव्वेचाळीस, आठ चव्वेचाळीस झालेत.
सव्वा नऊ,
सॉरी आठ चव्वेचाळीस म्हणजे नऊ नऊ वाजत आलेत. म्हणजे कसं दहा अकरा वाजेपर्यंत दोन तास माणसाचं असं जात्यात, गेलेलं कळत नाही तर वेळ गेलेला पण.
आठ चव्वेचाळीस.
त्याच्यामुळं मग जरा वेळ चहा प्यायलं म्हणजे असं निवांत हो का, इथं उशी बिशी टाकू नका, असं झोपतो मी असं पटांगणात भारी असं.
<laughs> काय ऍक्शन करून दाखवा म्हणणे आहे का?
नाही पण भारी वाटतं असं, म्हणजे असं एकदम फील भारी येतं, वेगळंच फील असतं, ती काही सांगू शकत नाही. म मनाची शांती.
अरे बापरे, इथं झोपले हो का?
हां, ती इथं झोपल्यावर काय शांती येते तुम्हाला काय माहिती.
<laughs>
मी कच होती ना पहिली तरी मी झोपायचो, कच नव्हती ना या मधल्या खोलीत झोपायचो ना, आपलं हे होता मुरुम टाकलेलं, तरी मी इथंच झोपायचो.
हम्म
म्हणजे ते फील असतं वेगळं, ती नशा वेगळी असते. आता भारी वाटतं, स्वतःची स्वतःला भारी वाटतं.
नशा.
म्हणजे वाटत नव्हतं की काय असतात गोष्टी, स्वप्न असतात, ते पूर्ण झाल्यानंतरचं एक प्रकारचं आहे का नाही.
बर बर बर. नाही झाले पूर्ण, अर्धवटच आहे अजून.
अरे कलर राहिलाय फक्त, तसं नको म्हणू, झालंय घर पूर्ण, नाही म्हणायचं नाही, झालं. तर काय नाही, निवांत बसलोय. काय म्हणते तुझं?
काय म्हणू आता, काय नाही, देते चहा तुम्हाला छानपैकी.
बरं बरं, तू नाही का पेणार?
पिणार ना मी पण.
हां मग तुझं साधतंय की.
<laughs> तुम्ही सवय लावली आहे ना मला.
अरे मी तुला पीच म्हणत नाही.
घरी असल्यावर तर दोन तासाला चहा लागतो बनवायला.
बरोबर आहे. कामावर काय होतं, आम्ही कामावर असतो दुकानावर, कटवून जातं, दमून जातं.
हम्म.
मग तुमच्यासारखं नाही आम्हाला गडीभर कामावर म्हणजे गेल्यानंतर चला लगेच झोपावं, गडीभर एक झोप काढावं असं नाही ना होत. मग आम्हाला चहा प्यायलं असं कसं फ्रेश मूड राहतो. कॉफी प्यायची, चहा प्यायचं, एकदम भारी वाटतं.
हम्म. द्या जांभळ्या बाई.
लय जेवलोया असं झालंय, दुसरं काय नाही.
बर.
दाढी वाढली ना खराब नाही, जिपऱ्याचं नाही ते, ती काय वाढलेली असते पण दाढी वाढली खराब दिसतं.
जिपरे बी वाढलेत.
हम्म, असं दे काय म्हणते.
केस कापायला जातं, केसाचं टारलं तर तसंच असतं आल्या माघारी.
अरे मी
मला आत्ता म्हणलं केस कापल्या तर केस कापल्यात बाई, दोन्हीकडे दोन विण्या येतील की. कसला त्यात गुंतानीन होतो या, कसलं झालंय हे?
तसं नसतं,
तुरावायच कापत जा की.
तुला कापायचं नसतं तुला
अरे बापरे, काय कुठली फॅशन आहे? कटचं नाव तरी सांगा तुमच्या ह्या.
केस वाढवायचे आहेत काय असेल माझं, केस वाढवायचं चाललंय.
असलं काय?
हम्म, हम्म.
बर,
तर चला बाय सगळ्यांना, गुड नाईट एकदा.
असं. Good night, good night, good night सगळ्यांना.
हम्म.
Sweet dream, take care, bye. जांभळ्याच बंद नाही तर बाबा. बाय बाय सगळ्यांना.